आपण करू. आज या निमित्ताने मला सांगायचं आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या लक्षात असेल, आम्ही जेव्हा ladki_bahin_yojana सुरू केली त्यावेळी आमचे विरोधक कोर्टात गेले होते, ही योजना बंद करा म्हणून. पण आम्ही कोर्टाला देखील सांगितलं की आमच्या बहिणींना आम्ही मदत करू इच्छितो, तर यांना का बरं या ठिकाणी त्रास होतो? आणि कोर्टानेही आम्हाला परवानगी दिली. आज ladki_bahin_yojana आपण योग्य प्रकारे चालवतो आहोत आणि कोणी काहीही अफवा पसरवली तरी लक्षात ठेवा, काहीही झालं तरी ladki_bahin_yojana बंद होणार नाही. ती
67 लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे 2 दिवस असे 4 दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल.
1500चा हप्ता हा महिलांच्या थेट खात्यामध्ये निवडणुकीच्या नंतर सुद्धा जवळपास 3 ते 4 हप्ते हे महिलांच्या खात्यामध्ये आज वितरित झालेले आहेत आणि त्याची प्रक्रिया सुरू आहे. अशाच पद्धतीने ही योजना पुढेही सुरू राहणार आहे. 2100च्या बाबतीतली जी भूमिका आहे ती राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेबांनी, अजितदादांनी, शिंदे साहेबांनी सुद्धा वेळोवेळी मांडलेली आहे. एखादी महत्वाकांक्षी योजना ज्या वेळेला आपण आणत असतो त्यावेळेला त्याचा योग्य तो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि महायुतीचं सरकार ज्या वेळेला घेईल त्यावेळेला विभागाच्या वतीने आम्ही ते निश्चितपणाने या ठिकाणी घोषित करू. पण आज 1500चा लाभ देत असताना सुरुवातीला तर विरोधक म्हणायचे की हे 1500 पण तुम्हाला मिळणार नाहीत, पण त्यानंतर आम्ही ही योजना यशस्वीरित्या राबवली. त्याच्यानंतर म्हणायचे की निवडणुकीच्या नंतर ही योजना बंद होणार, पण आज 2 कोटी 52 लक्ष महिलांपर्यंत आम्ही हा लाभ त्या ठिकाणी पोहोचवत आहोत. आणि